नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिण. पाऊस पाऊस जरा बरं वाटलं बरं बरं का पाऊस आल्यावर. हे काय पत्रात आलो इकडं, पत्रा वाजा लागला टप टप, चांगला मोठाला पाऊस यायला पाहिजे तेव्हा बरं वाटन भावानं बहिण. पाणी नाही एकतर. हा आता ही काय सकाळी बांधकामाला पाणी दिलं होतं, त्याच्यावर काय परत पाणी नाही दिलं. ही काय काल रचलं होतं, ही काय रचलं काल, ती बी तड आहे ना काल रचलेलं आहे तुमच्या पूनमताईने आणि दाजीनी. अजून त्याच्यावर 2 का 3 थर द्यायच्यात. गरजायला लागलं गरजतोय. तर आता मला भाऊ म्हणते दाजी मोबाईल इजा आभाळ ओरडत येईन मोबाईल चालू, तर मी इमान मोडवर मोबाईल टाकलेला आहे, त्याच्यामुळं काय अडचण नाही भावानं बहिणो. कारण कसं असतं की पावसात मोबाईल नेटवर्क मी बंद करून टाकलेलं आहे. मोबाईलचं जे नेट आहे ना ते बंद केलं आहे, डायरेक्ट इमान मोड लावलेला आहे. आणि आभाळ असं भारीपैकी आभाळ आलेलं आहे, पण थोडा जोर झाला पाहिजे पावसाने बरं का, जरा कमी जोर झाला आहे पण येईन मला असं वाटतं. इकडून आभाळ आलंय तिकडून आभाळ आलंय. काय भावानं बहिण माहिती का, पॅकिंग करता करता बाहेर पळत आलो, अचानक अचानक बाहेर आलो मी नेमकं, तर लगेच मला आभाळ आणि पाऊस डायरेक्ट टप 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 टप. मग पोरीला हाका मारली, सगळे कपडे फिपडे आतमध्ये नेली.
अरे इकी रे बाबा पावसा.
येईन ना येईन ना, हे काय आता वारा सुटलं ना.
आला मी बोलावलं ना आला. अरे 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 अरे, एक वर्षी मी टिकटॉकच्या ट्रेकमध्ये असंच मी पावसाला बोलावलं होतं तर काय पाऊस आला होता.
काय वाजलं तिकडं पडलं काहीतरी.
अरे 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 अरे, आला रे, आला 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 आला.
देव काय देव ऐकतोय ग मम्मी.
आता जोरात आहे ना, वारा सुटलं जोरात.
देव ऐकतोय देव.
देव ऐकतोय देव. आ आ, भोलेनाथ पाऊस, जय भोलेनाथ. पिशी पिशी पिशी
लय बायको ओरडते, काय सांगायचं तुम्हाला सांगतो भावानं बहिणी, एवढं वा लय म्हणजे पार वाजवून काय म्हणला अख्ख्या वस्तीला आवाज जाईन एवढा आवाज काढे.
धक्का लागला वाटतं बरं का.
सुटलं वारं सुटलं वारं सुटलं वारं.
हर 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 शंभू त्रिपुरारी, पडून दे पाऊस आहे भोलेनाथा. आला आला
जय भोलेनाथ जय.
कुठून आला? इकून तिकून, तिकडं पाऊस पडतोय, तिकडं पाऊस पडतोय.
आला, येणार
येऊन येऊन येणार कोण,
पाऊस पाऊस पाऊसच
पावसाशिवाय आहेच कोण.
आला आला पाऊस.
कोण काय फेकतोय रे?
येऊन येऊन येणार कोण?
तर नाही नाही
ढगाळ्यातनं पाऊस
<laughs> नाही नाही बाबा, बरं झालं बरं का बाबा, पण बरं वाटतंय जरा गार. एवढी उष्णता होती ना दिवसभर जबरदस्त, ती उष्णताच गेली.
आला रे आला पाऊस आला.
गरम होत होता ना, ती गरमच गेलं आता.
ए निर्मा पोरे, निर्मा भिजल, साबण निर्मा घरात नेकी.
गरम भारी वाटलंय, वार सुटलंय. ए ठेवा ठेवा तिथं आतमध्ये न्या बाबा. चांगला आबाळ चौकून भरलंय बरं का, आणि वाटतंय बरं का येईन 100%. आला तर बरं होईल बाबा. बरं ते काय तिकडं पाऊस चाललाय राव, ये की इकडं, तिकडंच काय पडतो, इकडे ये. आय पावसा इकडे ये,
येऊन येऊन येणार कोण? पावसाशिवाय हाईच कोण?
अय पावसा इकडे रे. आता काय तर पावसाकडे फोन नाही ना, तर फोन केला असता, फोन करून सांगितलं असतं ये होईल होईल.
मी बोलावलाय आणि शिवण्याला माहित आहे माझा ऐकतो पाऊस, ऐकतो नाही आणि दाखवणार नाही आम्ही भेटणार.
बोललाय ना, असं काय नाही, पण जरा वातावरण भारी वाटतंय. भिजणार पहिल्या पावसात, पहिल्या पावसात तर भिजायची वेगळाच वेगळाच आनंद असतो. हा
आला आला ग आला पिसुऱ्याला पाऊस आला.
आला,
मम्मी, पावसाने ऐकलं माझं.
ऐकलं ना?
आला आला ग आला पिसुऱ्या गावाला पाऊस आला.
मी नाचणार पावसात.
पण लय दमून त्याने सोडलंय, वाट बघाया माणसाला लावली.
किती दिवस झालं बाबा बन, काय सांगायची गरम व्हायचं मरणाचं, पण आज जरा बरं वाटलंय. आज कसं आहे, वार सुटलं का?
वार कावदान सुटल नको ग वार कावदान. बेडरूमची खिडकी लाव गे.
अरे खिडक्या फिडक्या लावा रे सगळे. हे काय आला बरा बरा तर मोठा पाऊस येईन चांगला.
लय मोठा पाऊस येणार आहे.
हा काय चिम
आला आला गे आला कसा पाऊस आला.
तो त्या डोंगरा पाऊस आलाय.
आला आला हो का आला हो.
बर चला,
काय बाई निम रक्त आटावलं मी निमी वाटली तरी पावसाचा अजून तपास नाही.
नाही बारका टिपका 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 येतोय नुसतं,
काय बाया नवालच आहे बाया, नवाला परी इली गायन खांद्या वासरू बाजारला जाय.
टिपका येतोय निसता निसता बारीक बारीक, बाकीचं काय नाही. मागाशी चांगलं
म्हणलं झाडा झुडांना पाणी भेटत पाऊस आल्या तर वार सुटलं या बर्राक बर्राक बर्राक. काय बाया तराय गे नवाला रे देवा, किती रे परीक्षा सुटली.
चालली पॅकिंग, अजून पाणी मारायचंय, पावसाची वाट नाही बघतोय आम्ही.
नाही पावसाने भिजणार आहे आज,
म्हणलं होईन जरा पाऊस येईन, जरा बांधकाम भिजन, जरा दाजीला आधार होईल.
भिजणार आहे भिजणार आहे पावसाने.
पण काय आता नेमकं,
अहो ती खतून तिथं मुरुम तरी टाका चोपत तेवढाच पावसाने.
हा करू काम, काम कामच करायचंय आपल्याला.
काम नाही ती पाऊस आला तर चोपल, पाणी नाही हापशा बी तुटल्या.
हा बर बर, आता लय अवघड झालंय पाण्याचं, जरा पाण्याचं अवघड झालंय गाव.
तीच म्हणलं आमचा बी तुटला आणि सगळाच घोटाळा झाला.
बाय बाय.
काय बघताय तीन वेळाच माझ्याकडे नवरदेव तसलं तोंड घेऊन काय मला.
ए काय तू काय तीनदाच मग काय भाऊ बायकोकडे बघायचं का दुसरीकडे कोणाकडे बघायचं भाऊ ना तुम्ही सांगा बरं तुम्ही आता. हा बायकोकडे नाही बघायचं मग कोणाकडे बघायचं? लय बेकार अवतार झाला ए बायको सर माझा फार बुवा काय सांगायचं सर.
माझा असू द्या, मला काय नाही, मला फरक वाटत. मला कुठं कुणाला दाखवायचं सारा तिकडे. आता बया काय बया करावे बया, उठते मला तिथं. पागल हो गए पागल, येड लागाय येड.
मैं तो हो गया पागल पागल.
उठावं आपलं इथून. झुम शराबी झुम बराबर झुम वानावं पारद चला. तेवढ्या टाकलं म्हणजे पाऊस आला तर शितोडा. झुम बराबर झुम शराबी झुम बराबर झुम. चालला की काय
अरे ती पॅकिंग करायची राहिली तशीच पडली.
ती राहू दे, ती घरातलं काम आहे कवा बी होईल.
हा
झुम बराबर झुम शराबी झुम बराबर झुम.
आला आला पाऊस आला.
किचनच्या खिडक्या लावल्यात का?
आता लय जोरात आला बरं का पाऊस. आरडत वरडतच पाऊस आला जोरात. आला आला आला. हो का इकडं वार कावदा. हो का बघा गावाच्या साईडला इकडं. हा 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 होतो घरात. बघा आता हो का बघा वार कावदात. अरे आता मध्ये अरे लय वारा सुटलं. आता लय वारा सुटलंय जबरदस्त. किती वारा सुटले. चला बाबा पत्रात वाजायला लागला. अरे दरवाजा लावून घ्या, दरवाजा लावून घ्या, दरवाजा लावून घ्या, हे दरवाजा लावून.
वारं कावदान आलंय मेंढ्याला.
अरे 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 डोळ्यातच गेलो बाबा.
अव लय वारं कावदान सुटलंय. बघुली फिगुली जाते उडून.
नाही जायचे पत्रा उगा पत्रा जायचा उडून नाही तर.
हे राहिलंय ना त्याला लावलं नाही.
ए, अर्र, हांड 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 हांड.
हांड बादले, हांड बादले, आवा आवा, हांड गेलं, बादले गेले.
बघ बघू आता बघू हो.
हांडा जाईल आपला, जा ना.
धर, लय जोराचा पाऊस आला.
पळा लवकर, बादली हांड. फिरला फिरला. अयो, जय भोलेनाथ, हर हर महादेव. मी काय तुम्हाला म्हणलं होतं?
हा?
हा.
येणार येणार पाऊस.
जरा येणार नाही, लय जबरदस्त वारं सावधान ही होणार आहे. पुरीनं दार उघडू नका रे. होय, हे शब्द ठेवलं घरात काय?
हा,
हो हो, काय दरवाजा
अरे दरवाजा लावा, दरवाजा लावा, उघडू नका दरवाजा.
ही उचलून आण का, ही उचलून आण.
काय काय हो?
ही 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 खिडकी उघडू नका, वारं घुसतंय घरात.
हा, ये फिल्म होय. हळूच नाही.
ही पोरीनं उघडली होती, येडमाट पोरगी. खिडक्या खिडक्या उघडू नका.
लय गा भरवला का इच्छा चमकल्या मी धडधडाच वाजलंय.
आतने बी दार लावा, आतने बी. ए, आतून दार लावा.
बघ आता वार किती सुटले. बरं झालं बाबा, झाडांना पाणी.
अहो, पण फिर यायला पाहिजे ना पाऊस.
टॉमे येवर, टॉमे येवर, बस.
पाऊस फिर यायला पाहिजे.
आता वाढला बरं का.
मग लय येणार आहे, लय येणार आहे. आजपासून चालू झालं पावसाचं दिवस. ऑफिस आहे ना.
बांधकाम भिजलं बा, बरं झालं.
आता तुम्ही तर मागाशी पाणी मारायला निघाला.
हा ना, पाणी माराय निघालो तुम्ही.
तुम्हाला जी काम सांगितलं की नाही केलं तुम्ही, तर दुसरंच करायला.
अरे पण आता टायमिंग आहे का? पाऊसच सुरू झाल्यावर काय करणार आता? बघ आता हे पाऊस.
त्याच्यात काय आहे?
काय पिशवी आहे तर बाकीचं नाही काय.
त्याच्यात
आयो, कसलं जोरात वारं सुटलंय रे.
वारं सावधान लय सुटलंय वाया.
काय?
वार सुटलंय, कसलं वारं सुटलंय, कसलं वारं सुटलंय,
पाऊस कमी आणि वारा जास्त.
वारं जास्त सुटलंय. चांगला मोठा टिपका आहे बरं का, पण चांगला मोठा होऊन दे, बोरला पाणी येऊन दे. आल.
लय झाले चमकते.
<laughs>
बंद आहे का डाटा फिटा सगळं?
सगळं बंद केलंय म्या भावानं बन, डाटा फिटा सगळा बंद केलाय म्या. फक्त पाऊस तुम्हाला दाखवायचा आज पिसोऱ्या आपला, आपल्या गावाला पाऊस दाखवायचा आज. बघा पाऊस.
आवाज मी बोलावलाय त्याला. गा बसा.
हा तुमच्या पूनमताईने बोललाय पाऊस. कस काय पाऊस, पाणी पाणी झालं, पाणी जरा सासायला लागलं. येऊ द्या येऊ द्या येऊ द्या.
तो कसा पळतोय पाऊस, पाऊस कसा पळतोय बघा फक्त तुम्ही. बांधकाम भिजलं का? पत्रावलं पत्रावल्या पाण्यानं जादा भिजत.
बुजलं बुजलं बुजलं. पाऊस पळतोय हा. बाहेर काय नाही ना,
काय असलं तरी असलं.
सगळी चमकली.
कसल्या इजा समजलं.
आभाळ एक झालं सगळं.
मग
बरं झालं पाऊस आला. गारे गारवाला गेला. आता पावसा पाण्याचं कोण घ्यायचं गारी गार.
तो पाणी व्हायला लागलं.
वाया लागलं पाणी. सगळी चमकली.
इजा लय डेंजर चमकते रे बाबा.
चांगला पाऊस आला.
झाड गार झाली बाबा बास.
हा ना. अहो गा झाड वाळून जायला लागली होती, पण आज चांगला पाऊस झाला, बरं झालं.
टक टक सगळं भिजलं ठिकाण मागचं पाणी मारल्यावर टक.
हम्म हम्म
खिडक्या उघडू नका, वारं सुटलेलं आहे, पाय घुमतय ती वारं घुसल घरात.
कमी झाला ओलसाक पाऊस, वारं बंद झालं, पण पाऊस येणार.
येणार पाऊस लय येणार आहे. सुरुवात आहे. लय जीव खाल्लाय माणसांचा पावसाने.
सुरुवात. <laughs> उष्णता.
उष्णता, उष्णतेने लय जीव खाल्लाय.
शेड लय मजबूत झालं बरं का भावानं बहिण, पण किती वारं खावतात पण हल्लं नाही अजिबात अजून. ते पॅक व्हायचंय. चांगला मोठा टिपका इथं.
मम्मी, तुळशीला पण पाणी टाकतंय.
हा.
पत्रा किती वाजतोय पावसाने.
माग नजर खाल्ला नाही ना.
तर कस काय भावानं बहिण पाऊस बघितला जबरदस्त. बरं झालं बाबा भावानं बहिण, जरा बिथड भिजली जरा, अजून जरा अजून चांगला गडीभर पाऊस चालला ना की टेन्शन नाही भावानं बहिण.
कसली कसली झाली ए थांब रे. चालेल.
जरा कसं आहे मेन म्हणजे महत्वाचं काय आहे माहिती आहे का, झाडांना पाणी बसलं ही मेन महत्वाचं आहे, बाकीचं काय नाही. कारण बरेच दिवस झालं झाडांना पाणीच नव्हतं. हे काय वाढला परत पाऊस, कमी होतोय वाढतोय, कमी होतोय वाढतोय. बरं चला भावानं बहिण, हा लय येणार आहे ना.
वाढणार आहे, लय येणार आहे, लय येणार आहे.
अजून लय बाकी पप्पा.
पत्रा वाजतोय राप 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 पत्रा वाजतोय रे.
मी पुढं आणि
काय झालं माहिती का, मग असं वाटत होतं की पावसावर जा नाचावा, पण काय झालं माहिती का, ही
अहो, आम्ही घर बनवलेलं किती मोठं वारा सुटलेलं तरी ते घर नाही तुटलं.
नाचावं वाटत होतं भावानं बहिण, पण येताच लय मोठा धाड धाडान कडकडत वाजायच्या, त्याच्यामुळे नको भाऊ म्हणलं, आहे का नाही.
पाणीच व्हायला लागलं.
बरं चला भावानं बहिण, तुम्हाला व्हिडिओ येणार आहे, कस काय पाऊस झालाय आपल्याकडे चाललाय पाऊस, नक्की सांगा. चला बाय बाय मग सगळ्यांना, आणि मसाला ऑर्डर करा.